नमस्कार, मी प्रवीण. आता आपण आहोत पुण्यातील निंबाजनगर येथे. गे पुण्यात दो गेल्या दोन तीन दिवसापूर्वी प्रचंड पाऊस झाला होता आणि त्यावेळी जो पूर आला होता त्याच निंबाजनगरमध्ये आपण आहोत आता आहोत. इथं आपण रि रिव्हर व्ह्यू रेसिडेन्सी इथं प्रचंड पूर आला होता, पुराचं पाणी आलं होतं, नागरिकांचं प्रचंड नुकसान झालं होतं. आताच राजसाहेब ठाकरे इथे येऊन गेलेले आहेत, पूरग्रस्तांची कैफियत आता इथं ऐकून गेलेले आहेत. राजसाहेबांशी त्यांच्याशी काय त्यांचं बोलणं झालं हे आपण सर्व त्या नागरिकांशी बोलून त्यांच्या काय समस्या आहेत त्या त्यांच्याशी बोलून आता आपण विचारणार आहोत. निंबाजनगरमधील रिद्धी सिद्धी सोसायटीमध्ये आताच Raj Thackeray येऊन गेले आणि नुकसानग्रस्तांच्या घरची पाहणी करून गेले. आता आपण तिथल्याच एका घरी आहोत आणि नुकसानग्रस्तांशी राज ठाकरेंनी काय संवाद साधला आणि त्यांनी त्यांच्या समस्या राजसाहेबांना काय सांगितले आणि त्यांना त्यांच्यासोबत काय बोलणं झालं हे त्यांच्यासोबतच बोलूया. तुमचं इथं काय काय नुकसान झालं?
आमचं पूर्ण घर म्हणजे जे आहे लिटरली पाण्यामध्ये गेलेले. जेव्हा पाणी आलं त्यावेळेस आम्हाला काही करावं ते सुचलं नाही. लिटरली म्हणजे आतमध्ये एंट्री करता करता कमरे एवढं पाणी झालं. आज घरामध्ये आमच्या लहान मुलं आहेत, चार ते पाच वर्षाची मुलं आहेत, सत्तर ते ऐंशी वर्षाचे सासू सासरे आहेत, high B P sugar patient आहेत. मुलांना बाहेर काढेपर्यंत सासू सासऱ्यांना न्यायला आतमध्ये येईपर्यंत कमरेच्या वरती पाणी झालं. त्यामुळं घरातलं काय वस्तू काढावी आणि कुठे ठेवावी हे सुचलं नाही आहे. त्यामुळं खूप प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आमचं अख्खं धान्य, सगळं टी व्ही म्हणजे इलेक्ट्रिकच्या सगळ्या वस्तू, मुलांचे शालेय सगळे पुस्तकं, कपडा लत्ता सगळं म्हणजे सगळं शून्य झालेलं आहे.
दहा ते पंधरा मिनिटाचा खेळ झालाय फक्त. आम्ही फक्त देव घेतलेत आणि बाहेर निघालोय. सगळं घर आमचं पाण्याखाली गेलेलं आहे. फक्त आहे ते कपडे नेशी आम्ही.
हे सर्व तुम्ही आता राज ठाकरेंना दाखवलं?
हो हो, आज आता आम्ही जेव्हा राजसाहेब आले त्यावेळेस आम्ही हे सगळं त्यांना दाखवलं, ही परिस्थिती त्यांनी पाहिली आहे, त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. आता ते पुढं काय प्रशासन निर्णय घेईल ते सांगतो म्हटलेत.
आम्हाला आहे प्रशासनाने आम्हाला त्यांना जसं म वाटेल तशी आम्हाला थोडीफार मदत केली पाहिजे.
पण आम्हाला
आमचं खूप मोठ्या प्रमाणात आम्ही शून्यातून
सत्तर पंच्याहत्तर गाड्या आणि चौदा पंधरा टू व्हीलर सग फोर व्हीलर सगळ्या गेल्या स्क्रॅपमध्ये, सगळ्या स्क्रॅप म्हणून सांगितलं.
इन्शुरन्स कंपनीकडून सुद्धा काही मदत नाही,
काहीच नाही.
इन्शुरन्स कंपनीवाले तर काहीच नाही.
आता गाड्यांचं दुःख करायचं, घराचं करायचं का कशाचं करायचं, काही राहिलंच नाही आमच्या घरात आजी.
आम्ही फक्त आमचा जीव वाचवण्यासाठी बाहेर निघालो, नाहीतर आम्ही सगळेच पाण्यात बुडलो असतो. सकाळची वेळ होती, सात वाजता आम्ही सगळे झोपलेले होतो, त्या वेळेत पाणी आलं घरामध्ये.
प्रशासनाकडून
पंधरा मिनिटात पाणी आलं एवढं.
प्रशासनाकडून तीन ते चार तास काहीच मदत आली नव्हती.
नाही, एवढं होतं की मदत
पूर्ण कंपाऊंडची भिंत पण
अजून
नाही नाही अजून तरी म्हणजे तीन चार तासामध्ये काही नाही, कारण की एवढं पाणी झालं की ते ओसरेपर्यंत कोणालाही आत येता येत नव्हतं. पहिली गोष्ट म्हणजे म्हणजे पाणी कमरेच्या वर म्हणजे गळ्यापर्यंत पाणी, म्हणजे पाच फुटापर्यंत घरामध्ये पाणी होतं आमच्या, तर ते ओसरल्याशिवाय कोणालाही सोडलेलं नाही आतमध्ये. लिटरली शून्य झालेले अख्खं आमचं म्हणजे घडी विस्कळीत झालेली आहे.
एकूण एक वस्तू सगळं फेकून देताना एवढं डोळ्यात पाणी येतंय ना.
एवढ्या कष्टाने प्रत्येक वस्तू घेतलेली फेकून देताना डोळ्यात पाणी येते अक्षरशः.
आज आम्ही डोळ्यावरती हात डोळ्यावरती हात बांधून आम्ही आमच्या घरातल्या एवढ्या एक एक रुपया जमा करून जी काडी काडी घरं आपण तयार करतो ते सगळं फेकून दिलेलं आहे. आज शून्यातनं विश्व आम्हाला परत निर्माण करायचं आहे, कारण की ह्यासाठी प्रशासनाने आम्हाला खूप मदत करावी हेच आमची अपेक्षा आहे की जे काही गेलेले ते पूर्वता आम्हाला पहिल्यासारखं करून द्यावं बस.
या अगोदर अ, कुठले सरकारमधील नेते इथं तुम्हाला आश्वासन देण्यासाठी आले होते का?
सुप्रियाताई आल्या होत्या, त्यांनी येऊन गेल्या, त्या म्हटलं की आम्ही प्रशासनाला सांगतो मदत करू म्हणून. बाकीचे अजून तरी कुठले प्रशासन म्हणजे आलेले नाही, कोणीही आलेलं नाही आमच्यापर्यंत. ते आपले नगरसेवक जे इथले आहेत आमच्या एरियातले ते पण बाकीचे प्रशासन
गेले, तरी आमच्यापर्यंत कोणी आलेले नाहीये.
राजसाहेबांकडून तुम्हाला काय आश्वासन दिलं?
राजसाहेब बोलले आम्हाला की आम्ही वरती प्रशासनाशी बोलतो आणि आम्ही तुम्हाला मदत करायचे प्रयत्न करतो म्हटलेले.
या ही जी तुमचं नुकसान झालं याला पूर्णतः सरकार जबाबदार आहे.
हो, पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी आम्हाला
आम्हाला पाणी सोडणार आहे, न सोडता एवढ्या प्रेशरने पाणी सोडलं,
पाणी सोडलं, त्याच्यामुळे हा एवढा प्रॉब्लेम झाला आणि एवढे जेवढे सगळ्या चारी इथल्या सगळ्या लोकांचं एवढं नुकसान झाले. प्रशासनाने एवढे भरपाई करून द्यावं.
मागच्या साईडला जे कन्स्ट्रक्शन सगळे चालू झाले त्यामुळं पलीकडच्या साईडचे जे नदीचा भाग आहे तो वरती हाईटवर खूप गेला आहे आणि ह्या साईडचा खाली आला आहे, त्यामुळं तिकडचं पाणी हे दरवर्षी आता इकडे येऊ शकतं. पण ह्या साईडलाही भिंत बांधून पूर्ण तसं वारे ॲटलिस्ट वाज वारजे टू राजाराम पूलपर्यंत पूर्ण तेवढ्या हाईटनी वर घ्यावा, म्हणजे ते पाणी पुढं जाईल, परत कधी इकडे येणार नाही. सो ते एक करायला पाहिजे.
प्रशासनाने आम्हाला पहिली पाणी सोडायच्या आधी थोडी पूर्वकल्पना दिली असती, आदल्या दिवशी एक दिवस त्यांच्याकडे होता तर त्यांनी आम्हाला सांगितलं असतं.
अशीच अपेक्षा आहे की परत ही वेळ आमच्यावर येऊ नये आणि त्यासाठी काय उपाययोजना करायची ते प्रशासनाने ठोस उपाययोजना करावी.
त्यासाठी तो पाहिजेच. टू व्हीलर्स आणि यांचे सगळ्यांची घरं, याच्यात जेवढा नुकसान झालंय तेवढं भरपाई तरी करून द्यायला पाहिजे त्यांनी.
इथले जे सिंहगडचे जे क्षेत्रीय अधिकारी आहेत त्यांचं आज निलंबन झालं. ही कारवाई तीन दिवसानंतर होते, ज्यावेळी स सगळ्यांना कळालं की Raj Thackeray इकडे येणार आहेत. ही कारवाई पूर्वीच व्हायला हवी होती असं वाटतं का तुम्हाला?
आतापर्यंत हो होण्यास व्हायला पाहिजे होती. आज मीडियावाले सुद्धा इथपर्यंत आलेले नाही आहेत, फक्त सुप्रियाताई त्या दिवशी येऊन गेल्या तेवढेच, बाकी प्रशासन अजूनपर्यंत आमच्यापर्यंत पोहोचलं नाही. आता कोणी आलं गेलं आम्हाला कोणी सांगितलेलं नाही आहे. मागच्या मागचे जातात, इथं पण कोणी येत नाही. फक्त Raj Thackeray आज आलेले आहेत. हां, अजितदादा पण येऊन गेले, पण ते आमच्यापर्यंत आलेले नाही आलेले. आणि सुप्रियाताईंना सुद्धा आम्ही म्हणजे आता आम्हाला खरंच आमची अवस्था अशी आहे की आम्ही त्यांना खूप हे केलं, त्या आल्या इथे आमच्या घरामध्ये येऊन गेल्या, बघून गेल्या परिस्थिती. आणि आज राजसाहेब आले होते आमच्या इथे.
पुरामध्ये तुमचं प्रचंड नुकसान झालं, आताच राजसाहेब ठाकरे इथे येऊन गेले, त्यांच्यासोबत तुमचं काय बोलणं झालं नेमकं? साहेबांनी तुम्हाला कशा पद्धतीने सांत्वन दिलं?
राजसाहेबांना आम्ही परिस्थिती जशी होती तशी सांगितली. ज्यावेळी हे घडलं त्यावेळी काय परिस्थिती होती आणि ती कशामुळं झाली ह्याचं पण आम्ही क्लिअर कट त्यांना सांगितले, कारण की आम इथं एवढं वीस वर्षात कधीही पाणी आत आलं नव्हतं. तर हे आत्ता अचानक सडनली आलं, ते पण आम्हाला कुठल्याही प्रकारची इंटिमेशन न देता पाणी सोडणं ग सोडणं जे केलं काम, हेच जर रात्री झालं असतं तर अजून किती नुकसान झालं असतं, हे महत्त्वाची गोष्ट आहे. बरं, कळवणं काही काही काहीतरी इंटिमेशन द्यावं की पाणी अचानक येणार आहे. डायरेक्ट पाणी आत आलं. बरं, आम्हाला कधीही अंदाज नव्हता, कारण की कधी पाणी आलं नव्हतं एवढं. अचानक एकदम चाळीस हजार क्युसेक पाणी सोडलं त्यांनी वरनं, आणि आत आल्यानंतर आम्हाला दुपारनंतर कळलं की एवढं पाणी सोडलं. हे सगळ्यात महत्त्वाचं. तिसरी दुसरी महत्त्वाची अशी गोष्ट की हे पाणी येण्याचं मागं सगळ्यात प्रथम कारण म्हणजे वारजेच्या इथं जो ब्रिज बांधलेला आहे, जो वाढीव वाढवण्यासाठी जो आत्ता काम चालू आहे, त्याचा सगळा मातीचा जो ढिगारा आहे, त्याचं जे डम्पिंग आहे ते सगळं नदीत तिथं करून ते जो स्लॉट टर्न ओव्हर केला त्यानं ते पाणी जे स्ट्रेट जात होतं नदीला जी कंपाऊंड वॉल बांधली आहे ती सोडून ते डायरेक्ट इकडं प्रवेश केलेलं आहे. हे सगळ्यात मोठा प्रॉब्लेम त्याच्यामुळं सुरुवात झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट की तीन साडेतीन चार तास पाणी आल्यापासून कुठलीही मदत आलेली नव्हती.
म्हणजे सात वाजता पाणी आल्यानंतर तुम्हाला दहा अकरा
साडेसात वाजता पाणी एंटर केलं, त्याच्यानंतर फक्त मंडळाची लोकं, बिल्डिंगमधली, सोसायटीमधली लोकं एवढीच फक्त एकामेकांना मदत करत होते. ते एकामेकांना मदत करत माणसांना न्यायचं काम करत होते. गाड्या काढायला वेळ पण नव्हता. सगळ्यांच्या गाड्यांचं नुकसान झालेलं आहे. फोर व्हीलर असू दे, टू व्हीलर असू दे, सगळ्यांचं नुकसान झालेलं आहे. आणि जे पंचनामे करायला आलेली लोक आहेत त्यांनी स्ट्रेट फॉरवर्ड डिनाय केलेलं आहे की आम्ही त्याच्यामध्ये काही करू शकत नाही, आम्हाला फक्त आदेश आहे तो म्हणजे घर आणि घरातलं नुकसान झालेलं असेल किंवा दुकान असतील त्याचाच फक्त पंचनामा करायला अलाउड आहे.
म्हणजे प्रशासनाकडून पंचनामे करताना तुम्हाला काही सहकार्य झालेलं नाही आहे.
नाही, ते त्यांनी स्पष्ट सांगितलं की तुमचं घराचं नुकसान झालंय का, बरं तुम्ही थर्ड फ्लोअर फ्लोअरला काय सांगणार की नुकसान झालंय, गाड्यांचं नुकसान झालंय, मालमत्ता म्हणजे गाडी ना, बरं सगळ्यांनी काय कॅशवरती थोडी काढलेलं असतात, लोन असतात प्रत्येकांचे. हे सगळ्या अडचणीचं कोण बघणार? कुणी वाली नाही, कुणी बघत नाही, काय नाही. आज राजसाहेबांना आम्ही ते सगळं सांगितलं, त्यांनी सांगितलं की आम्ही बघू, आम्ही सांगतो तुम्हाला पंचनामा कोण कोण काय काय करतायत त्याच्याप्रमाणे. इतक्या दिवस जेवढी लोकं येऊन गेली, खासदार आमदार जे कोण मंत्री येऊन गेले ते तर इथं आले पण नाहीत, निंबजनगरमध्ये आलेले नाहीत. काल सुप्रिया सुळे मॅडम आल्या तेवढ्याच, त्याच्यानंतर आज राज साहेब आले, बास, त्याच्यानंतर कुणी आलेलं नाही. सगळेजण त्या एकता नगरमध्ये जात आहेत, तिथं भारी नुकसान झालेलं आहे मान्य, पण इथं पण माणसंच राहत आहेत ना, इथलं नुकसान कुणी काउंट केलं, कुणीच काउंट करायला तयार नाही.
राजसाहेब ज्यावेळी इकडं येणार आहेत अशी बातमी मिळाली त्यानंतर अ, सिंहगड क्षेत्रीय कार्यालयाचे जे अधिकारी आहेत त्यांचं निलंबन झालं, पण ही कारवाई गेल्या दोन तीन दिवसात झाली नाही. मग ही कारवाई अगोदरच व्हायला पाहिजे होती आणि राजसाहेब आल्यानंतर ही कारवाई झाली, याबद्दल काय तुम्हाला वाटतं?
निलंबन व्हायच्या आधी त्यांनी जर त्यांचं काम चोख केलं असतं तर निलंबनाची वेळ आली नसती, नुकसान झालं नसतं. म्हणजे दोन चार कर्मचाऱ्यांमुळं जर अख्खं एवढं नुकसान होत असेल तर कारवाई तर ही झालीच पाहिजे. ज्याच्या कुणी ज्याचे कोण जे कोण कारणीभूत असेल त्यांची कारवाई तर करणं गरजेचं आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त की मदत मिळणं गरजेचं आहे. इथं जे आम्ही आत्ता एक्सपेक्टेड आहे की आता राजसाहेबांनी येऊन आश्वासन देऊन गेलेलं आहेत, तर ॲटलिस्ट ते मिळण्याची अपेक्षा हमी तरी देऊन गेलेले आहेत. आता बघूयात पुढं काय होतंय ते.
इथं जो नदी सुधार प्रकल्प जो सुरू आहे त्याचा या प्र जो पूर आला याच्यामध्ये काय रोल होता, त्याच्यामुळे अधिक नुकसान झालं असं वाटतं का तुम्हाला?
खूप त्याच्यामुळं खूप नुकसान झालेलं आहे. दुसरी गोष्ट, जेवढी इथं आजूबाजूला वारजे परिसर, सिंहगड परिसर, जेवढं काही काम होतं, बिल्डिंगा बांधल्या जातात, खाणल्या जातात, त्याचं सगळं डम्पिंग नदीपात्रात केलं जातं. जर तुम्ही नदीपात्रामध्ये जर सगळं डम्पिंग केलं तर त्याची लेवल वाढत जाणार आहे आणि ते पाणी किंबहुना आत येणारच येणार आहे, त्याला ऑप्शन राहणार नाही आहे. पाणी येते ते थांबणार नाही आणि तुमचे हे छोट्या वॉल्स काय कामाच्या नाही आहेत, त्या आत येणार. त्यामुळं हे जे काही आणि हरित क्रांतीसाठी जे रोड बांधायचे चाललेले होते हे इथं, ते जे थांबवून त्याचे जे तोडाफोड करून टाकले त्यांना ते पाणी उलटं जायचं सोडून आत इकडंच आलेलं आहे.
जास्त फ्लोमध्ये वाहत गेलं.
त्यामुळे त्याला ऑप्शन राहिलेलं नाही आणि त्यानं सगळं नुकसान करून ठेवलेलं आहे.
तुम्ही सरकारला या पुरानंतर म्हणजे अजून काय सांगू शकता की तुम्हाला अजून कुठल्या प्रकारची मदत हवी आहे?
आमचं एवढंच म्हणणं आहे, तुम्ही शंभर टक्के नाही देऊ शकत तर तुम्ही पन्नास टक्के तरी गाड्यांचं तरी नुकसान पूर्ण भरपाई तुम्ही बाकीचे पंचनामे घरांचे वगैरे केलेत. आम्ही सगळे महानगरपालिकेचे आभारी आहोत की त्यांनी तेवढे येऊन के करून गेलेले आहेत. साफसफाई करायला ते आलेत, त्यांनी महानगरपालिकेने, पुणे महानगरपालिकेने जी मदत केली इथं, तुमची फवारणी केली, डास मच्छर येऊ नये म्हणून सगळी केली, त्याच्याबद्दल आम्ही आभारी आहोत. पण जे गाड्यांचं नुकसान झालेलं आहे त्याची त्यांनी ॲटलिस्ट शंभर टक्के नाही तर पन्नास टक्के द्यावं, कारण की इन्शुरन्सवाल्यांनी हात वरती केलेले आहेत. इन्शुरन्सवाले म्हणतात this is act of God and it cannot be given as per the rule.
अ, ह्या गोष्टीनंतर इन्शुरन्सवाल्यांनी हात काढल्यानंतर सरकारकडून तुम्हाला कोणती मदत मिळालेली नाही?
नाही, आत्ता आम्हाला फक्त Raj Thackeray आंनी साहेबांनी फक्त एवढंच सांगितलं की आश्वासन दिलेलं आहे की तुम्ही आम्ही तुमचं या संदर्भात चर्चा करतो, बोलतो.
चर्चा करतो आमच्या माणस चर्चा करतो म्हटले आमच्या माणसांबरोबर, नंतर काय असेल ते ते तुमच्या संग बोलतील, एवढंच.
इथं सा साधारणतः किती गाड्यांचं वगैरे काय नु- नुकसान झालेलं आहे इथं?
आता तसं बघायला गेलं तर इथं
आपल्या बिल्डिंगमध्ये जरी बघायला गेलं, इन the sense या बिल्डिंगमध्ये तरी एक चार ते पाच गाड्या फक्त राहिल्या होत्या, त्यामुळे त्याचं जास्त नुकसान झालं. पण बाकीच्या ज्या ज- काढायचा प्रयत्न केला त्याचं पण बरंचसं नुकसान झालं. आणि जर खाली बघायला गेलं तर फोर व्हीलर्स खूप प्रमाणात, म्हणजे पन्नास एक फोर व्हीलर तर पकडून चाला, एवढं फोर व्हीलर्सचं नुकसान झालं. आणि टू व्हीलर पूर्ण पाण्याखालीच होत्या, त्यामुळे त्याचं पण भरपूर काम झालं.
आमचं नुकसान म्हणजे काय झालं, इथं सगळीकडं वरपर्यंत पाणी आलं काय, तर सकाळी हे ओरडत सुटले लोक, आलं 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 पाणी आलं पाणी आलं. तर आम्हाला काय वाटलं नदीचंच पाणी आलं इकडं ह्या इथंपर्यंत. बघितलं तर सगळं भरलं होतं काय. आणि त्यावेळेस मग आम्हाला सुधरेना खाली, म्हणजे कोणाला बोलायला सुधरेना, एवढं हातपाय लटलट कापायला आम्ही पडलो बिडलो. ते ग खाली गेल्यानंतर त्या ह्याच्या गाळात गेलो तर काय करायचं आम्हाला? मी सगळेजण जीव मुठीतच ठेवून होते, ओरडत होते फक्त पाणी आलं पाणी आलं म्हणून. मग त्याच्यानंतर मग सगळं पाणी ते लोक आले, ते ते गाड्या घेऊन येतात ना मोठी, ती लोकं आली, मग त्याने गाड्यांनी घेऊन मग ते पाणी हे केलं. पुणे काय आले नाही, ते ठाण्याचे कोण लोकं आली, त्यांनी सगळं पाणी हे केलं. ते
म्हणजे तीन ते चार तासांपर्यंत तुम्हाला प्रशासनाकडून कोणतीच मदत नाही झाली?
काहीच नाही मदत मिळाली. विचारा की हे का मुलगा आहे, काही नव्हतं, असंच पाणीच होतं सगळं.
आज Raj Thackeray आले होते इथं, तुमच्याशी बोलले. अ, राजसाहेबांनी काय सांगितलं? तुम्ही राजसाहेबांना तुमच्या समस्या कशा मांडल्या?
ते सांगितलं असं झाले गाड्यांचं हे झालेलं आणि इथं काय कोणी पैसेवाले नाही आहेत लोक, सगळे गरीब मध्यमवर्गीय लोक आहेत इथं, त्यामुळं त्यांच्याकडे त्यांनी बघायला पाहिजे, एवढंच प्रश्न आहे.
आणि राज ठाकरेंकडून तुम्हाला काय सांगण्यात आलं?
नाही बघतो म्हणाले ते साहेब, लक्ष ठेवा म्हटलं तुम्ही जरा, म्हटलं तुम्ही करतो म्हणाले, बघतो म्हणाले, असं बोलले ते आता.
अ, इथे जी काय अ, हे झालं सगळं त्याच्याबद्दल मी सगळ्या सरांना सांगितलं आणि त्यांनी पॉझिटिव्हली रिप्लाय दिला की आम्ही इन्शुरन्स कंपनीचं जे काय आहे ते आम्ही विचार करून तुमच्यापर्यंत सगळ्या माहिती बोलू आणि शांतपणे प्रत्येक गोष्ट व्यवस्थित सगळ्यांचे मुद्दे त्यांनी ऐकून घेतले आणि I hope की ते आता म्हणजे सगळेच हे आम्हाला हेल्प करतील आणि इन्शुरन्स जे आहे इन्शुरन्स कंपन्या पण हेल्प करतील.
म्हणजे सर्वात जास्त नुकसान तुमचं गाड्यांचं झालं?
हो, गाड्यांचं झालं. म्हणजे आता आमच्या इथे तीन गाड्या होत्या, तिन्हीच्या तिन्ही गाड्या पूर्णपणे पाण्याखाली होत्या आणि आता तिन्ही गाड्यांचं अ, खूप म्हणजे नुकसान झालं. गाड्या हालत पण नाही आहेत तिथल्या जागेवरून. सो आता बघू काय होतं आहे ते.
आणि इन्शुरन्स कंपन्यांनी याच्या अगोदर अ, काही मदत करायचं वगैरे आश्वासन नाही दिलं होतं?
नाही, असं काही नव्हते बोलले ते.
नुकसान म्हणजे सगळ्यांचंच, टू व्हीलर, फोर व्हीलर आणि आधी सांगायला पाहिजे होतं, अगदी खाली जे राहतात त्यांचं पूर्ण म्हणजे अक्षरशः अंगानिशी अंगावरच्या कपड्यांशी ते राहिलेले आहेत. म्हणजे पर काल आम्ही बघितलं तर भिजलेले कपडे पोती भरू भरू गाड्यांतनं पाठवून देत होते. गाद्या सगळं अन्नधान्य सगळं वाया गेलेलं आहे त्यांचं. प्रत्येक वस्तू, T V, fridge, washing machine सगळं खराब झालेलं आहे.
प्रशासनानं खडकवासला धरणातून ज्यावेळी जास्त पाण्याचा विसर्ग केला, त्या हा प्रशासनाचा हलगर्जीपणा होता की तुम्हाला त्यांनी पूर्व पूर्वकल्पना नाही दिली असं?
आधी थोडीशी पूर्वकल्पना द्यायला पाहिजे होती. पूर्वी जेव्हा पाणी यायचं तेव्हा भोंगे फिरायचे की पाणी सोडणार आहे, पाणी सोडणार आहे, पण त्या दिवशी भोंगे फिरले नाही तर अचानकच एवढं पाणी आलं आणि ते साडेसात नंतर हळूहळू वाढायला लागलं. हे जर रात्रीतनं झालं असतं तर पूर्ण निंबाजीनगर ठप्प झालं असतं, कुणालाच कुठं हलता आलं नसतं अजिबात.
जीवितहानी वगैरे पण झाली असती त्यावेळी. जर समजा त्यांनी जर आधी आम्हाला पूर्वकल्पना दिली असती तर बऱ्याच लोकांच्या बऱ्याच गोष्टी आहे ना वाचल्या असता.
वाचल्या असत्या.
म्हणजे तुम्हाला प्रशासनाकडून तीन ते चार तास कोणतीच मदत आली नव्हती?
काहीच नाही, काहीच नाही. अक्षरशः सगळं पाण्या पाणी पाणीच होतं सगळीकडनं.
आणि अ, इथले जे क्षेत्रीय अधिकारी आहेत स- सिंहगड कार्यालयाचे, त्यांचं आता निलंबन झालं. ज्यावेळी Raj Thackeray इकडे येणार आहेत असं कळलं त्यानंतर त्यांचं निलंबन झालं. ही कारवाई अगोदरच व्हायला पाहिजे होती का?
हो, व्हायला पाहिजे होती. ह्या सगळ्या सूचना आम्हाला आधी द्यायला पाहिजे होत्या. बस आमचं म्हणणं होतं की पाणी जर तुम्ही त्यावेळी जरी आम्हाला अलर्ट केलं असतं, निदान आमच्या गाड्या, आमच्या वस्तू, या सगळ्या गोष्टी आमच्या वाचल्या असतात. आज आता एवढं नुकसान झालं आहे, आम्हाला सरकार काय एवढं देणार आहे का?
प्रत्येकाची फोर व्हीलर आणि टू व्हीलर तर प्रत्येक घरातनं तीन तीन चार चार टू व्हीलर तर आहेतच.
फोर व्हीलर आणि टू
त्या पूर्ण टू व्हीलर वाया गेलेले आहेत. आता जेव्हा दुरुस्त होऊन येतील तेव्हा येतील असं आहे. इन्शुरन्सवाले काही इन्शुरन्स देत नाही आहेत अजिबात.
मुळात शासनाने जी पाट पाटबंधारे विभागाने जे रात्री तीनला पाणी सोडलं ती पूर्वसूचनाच नव्हती. ही काय वेळ आहे का रात्री पहाटेची पूर्वसूचना द्यायची? आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न ह्याच्यात असा आहे की गेले दोन वर्ष प्रशासन असल्यामुळे ड्रेनेजची कामच झालेली नाही. जी काही कामं झाली ती अधिकारी आणि त्यांचं साटलोटच आहे.
नाही, नगरसेवक नसल्यामुळे प्रश्न विचारायचे कोणाला?
शंभर टक्के तो उप हे झाला आहे ना त्याचा इफेक्ट की पुण्यामध्ये ह्या भागात किंवा पूर्ण पुण्यात साधारण तीन हजार कोटी रुपयांची कामं केली त्यांनी ड्रेनेज ह्या प्रश्नावर, आणि अख्खं पुणे पाण्यात आहे आत्ता. सत्तर टक्के पुणे पूर्वी दोन दिवसापूर्वी पाण्यात होतं. काय कारण आहे याचा अर्थच ती कामच झालेली नाहीत योग्यप्रमाणे.
आणि त्याशिवाय अ, सिंचन विभाग असेल आणि प्रशासन असेल यांच्यामध्ये समन्वय नसल्यामुळे सुद्धा या हे हे सुद्धा या पुराचं मुख्य कारण आहे.
पूर्ण पूर्ण त्या दोन्ही खात्यांचा समन्वय नाही. आणि पुण्याचे मंत्री महोदय बोलतायत, केंद्रीय मंत्री, की तो जो कोण पाटबंधारे खात्याचा अधिकारी आहे तो नवीन आलाय. हे काय बोलण्यासारखं उत्तर आहे का? हां, कमाल आहे. ते म्हणतात नवीन अधिकारी आहे, त्याला अंदाज आला नाही.
Raj Thackeray ज्यावेळी इकडं दौरा करणार आहेत असं समजलं, त्या त्यानंतर सिंहगड क्षेत्रीय कार्यालयातले जे आयुक्त सहाय्यक आयुक्त अधिकारी आहेत त्यांची निलंबन झालं. ही कारवाई अगोदरच व्हायला पाहिजे होती असं.
ही आधीच व्हायला पाहिजे होती कारवाई. कारवाई होण्यापेक्षा आहे ना की त्यांनी त्यांना माहिती आहे हा हा सगळा पूरग्रस्त श्रवण ह्याच्यात भाग येतो. दोन हजार चार नंतर इथं पाणी आलेलं नाही आहे. पण त्यांनी आधी ते ड्रेनेज आणि ह्याची जे सिस्टीमची जर नीट माहिती घेतली असती ना की आपण ती कितीची कामं केली आहेत, त्याप्रमाणे झालीत का, त्याप्रमाणे कामच झालेली नाही आहेत. शंभर टक्के त्या कामात आहे ना, शंभर टक्के त्या कामात त्यांनी गोंधळ आणि भ्रष्टाचार केलेला आहे.
नाही, ड्रेन ड्रेनेज सोडा. हा, हे पाणी आलं कसं? इतके वर्ष नाही आलं, आत्ता कसं आलं?
याच्या अगोदर अशी परिस्थिती कधीच उद्भवली नव्हती.
आलं नाही ना, ते सांगतोय काहीतरी गोंधळ आहे तो, की तो पाणी यायला नाही पाहिजे ना. आम्ही सव्वीस वर्ष हा, म्हणजे आता सव्वीस वर्ष आले अठ्ठ्याण्णव सालापासून, इथनं पाणीच कधी येत नाही ना, हे कसं काय आलं मग एकदम?
याची सखोल चौकशी झाली पाहिजे. हा हा केवळ समन्वयाचा अभाव आहे.
समन्वय म्हणण्यापेक्षा काहीतरी फिजिकल चेंजेस झालेत तिकडं. समन्वय तर नाहीच आहे, सांगायला पाहिजे ते पण नाही सांगितलं, पण फिजिकल काय चेंजेस झालेत ना तिथं त्या लोकांनी नदीमध्ये, ते पाहायला पाहिजे.
साहेबांना आत्ता एक मोठं निवेदन दिले. त्या निवेदनामध्ये आम्ही त्यांना मागणी अशी केलेली आहे. पहिली गोष्ट, ज्या ठिकाणी पुराचं पाणी आतमध्ये आलं गेलं, म्हणजे पाऊस नदीचं पाणी जे आतमध्ये गेलं तिथं त्यांनी पहिली संरक्षण भिंत बांधावी, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आमची प्राथमिक मागणी की आम्ही कॉर्पोरेशनचा नियमित सगळेजण कर भरतो, पुढचे पाच वर्ष आम्हाला कर माफ करावा. तिसरी महत्त्वाची गोष्ट, जर का या याच्यामध्ये सरकारने किंवा कुठल्या माणसाने किंवा कुठल्या पदाधिकारी किंवा खासदार मंत्र्यांनी जर का कोणी याच्यामध्ये मदत नाही केली, हात नाही घातला, सहकार्य जर का नाही केलं गेलं, आमचा नुकसान भरपाईचा प्रत्येकाला आम्हाला अडीच तीन तीन लाख रुपये मिळावे. सगळ्यांच्या गाड्या पाण्यामध्ये गेल्यात, ते जर का नाही केलं, त्यातून कुठली पावलं जर का नाही उचलली गेली गेली तर तीन तारखेला संतोष जो मेन चौक आहे तो चौक आम्ही बंद करून टाकणार. आम्ही सगळी सोसायटी रस्त्यावरती उतरणार, आम्ही तिथं ठिय्या आंदोलन करणार. ही आमच्या मागणी पूर्ण आम्ही केली.
आतापर्यंत सरकारकडून तुम्हाला काहीच मदत मिळाली नाही.
आम्हाला मदत मिळाली. लोकल जे काही संस्थानिक लोक होते किंवा लोकल कॉर्पोरेटर खास काय होते त्यांनी आम्हाला पाण्याच्या बाटल्या जेवण दिले. आज मागं लागून लागून आमच्याकडे साफसफाई केली गेली. साफसफाई म्हणजे काय केली, रस्त्याचं पाणी खऱ्याने साफ करून दिलं, सोसायटीचं आमचं पार्किंग झाडून दिलं गेलं, पाणी मारून द्यायला लावलं गेलं. एवढं करून आमचं मला सॅटिस्फाय झालं नाही ना. आमच्याकडे जवळजवळ तीन दिवसानंतर लाईट आलेत, तीन दिवस लाईट आलेत. आमचे चार अख्ख्या अख्ख्या दोन्ही बिल्डिंगच्या मोटरी बुडल्या, जनरेटर बुडले, लिफ्ट बुडल्या, कॅमेरे बुडले, सगळ्यांच्या गाड्यांचं प्रचंड नुकसान झालं. कोणी कामाला गेलं नाही. तीन दिवस प्रत्येकाचे खाडे लागले गेले. म्हणजे आम्हाला मानसिक दंड पण झाला, शारीरिक टेन्शन पण झालं गेलं. प्रशासनाने कुठली पूर्वकल्पना पाणी सोडल्यामुळं अशी परिस्थिती झाली गेली गेली. त्यानंतर आता नंतर भोंगे येऊन सांगतात की पाच हजार पाणी सोडणारे तुम्ही तुमच्या गाड्या काढा. म्हणजे लोक रस्त्यात मरू देत पण गाड्या पहिल्या काढा. हे कुठलं नियोजन झालं कॉर्पोरेशनचं? काहीच नियोजन नाही, कोणाला काहीच पूर्वकल्पना दिली नाही आम्हाला. कसं राहायचं आम्ही, कसं जगायचं या जगामध्ये आजच्या याच्यामध्ये?
सत्ताधारीकडून अ, इथं कुठल्या नेत्यांकडून पाहणी वगैरे केली गेली का?
पाणी म्हणजे काय, बरेच लोक येऊन गेले गेले गेले. कोणी सांगितलं, काल सुप्रियाताई पण आल्या होत्या, त्यांनी पण सांगितलं आम्ही बघतो आम्ही बघतो, आम्ही फोन केले, गाड्या बोलवल्यात. अरे नुसत्या गाड्या बोलून चिखल एवढा ढिगारा उचलून त्यांनी त्यांचे फक्त फोटो काढून येऊन गेले गेले. जे आम्हाला मदत व्हायला पाहिजे, जे आम्हाला सहकार्य व्हायला पाहिजे, त्या सहकार्याबद्दल कोणीच बोलत नाही आमच्याशी त्या गोष्टी बोलण्याकरता. मग शेवटी आमच्याकडे एकच पर्याय शेवटचा आहे, आम्ही तीन दिवस वाट बघणार. तीन दिवस जर का आमचा कार्यक्रम जर का नाही झाला पूर्ण, आम्हाला कोणी त्यावरती ठोक उत्तर नाही दिलं, लेखी निवेदन सुद्धा आम्हाला काय दिलं, आम्ही परत एक रिमाइंडर उद्या देणार. आम्ही जे निवेदन दिले ते निवेदन आम्ही पूर्णपणे अख्ख्या सिंह रोडला आम्ही उद्या परवा फ्लेक्सवर लावून टाकणार ते. त्यातून जर का मार्ग काही निघाला गेला नाही तर तीन तारखेला आम्ही संतोष चौक हा बंद करून टाकणार आहे.
इथले जे अधिकारी आहेत सिंहगड क्षेत्रीय कार्यालयातले, त्यांचं निलंबन झालं, पण ही कारवाई आता Raj Thackeray ज्यावेळी येणार इकडे आहेत त्यावेळी कळाल्यानंतर कारवाई झाली. ही कारवाई पहिलीच व्हायला पाहिजे होती असं वाटतं का तुम्हाला?
खरं सांगायचं तर
नाही, तुम्ही मला सांगा, कारवाई करून त्याचा काय उपयोग झाला?
अधिकाऱ्यांचा जो काही हे आहे त्याच्यामध्ये काही उपयोगच नाही, कारण कळवलंच जर गेलं नाही वेळेवर, त्यांना जर माहिती नसेल मिळालेली तर त्याला जबाबदार कोण आहे?
कारवाई करून आम्हाला उपयोग काय झाला त्याचा?
म्हणजे पूर्णपणे महाराष्ट्र सरकार आणि प्रशासनातले अधिकारी आणि पुणे महानगरपालिकेचे अधिकारी हे दोघंही तितकेच जबाबदार आहेत या सगळ्या ह्याला. त्यामुळे ह्या प्रकारात होताना हे असंच झालं पाहिजे की आम्ही टॅक्स भरणारे नागरिक आहोत, आम्हाला नुकसान भरपाई मिळाली गेली पाहिजे.
पाट
आम्हाला कुणाच्याही मार्फत मिळू देत, पण आम्हाला नुकसान भरपाई ही मिळाली गेली पाहिजे. आम्ही सगळे मध्यमवर्गीय आहोत. या ह्याच्यामध्ये सोसायट्यांमध्ये कुठलेही असे हे नाही आहेत.
सर्व सोसायट्यांची आणि मागण्या आपण दिलेल्या आहेत.
लाख लाख, दीड दीड लाख, दोन दोन लाख रुपये आमच्या गाड्यांना खर्च येणार आहेत.
आता ज्याच्या गाडीची व्हॅल्यू आहे समजा दोन लाख रुपये, त्याला आम्ही इन्शुरन्स कंपनीवाले बोलतो, इन्शुरन्स कंपनी म्हणते तुम्ही त्या गाडीचं टोटल लॉस करा.
त्या माणसाची गाडी मेंटेन ठेवली आहे पंधरा वर्षाच्या वर डोक्यावरती, त्यांनी कर्ज घेतलं दहा पाच सहा वर्ष, ती गाडी त्या टोटल स्किल तो माणूस कामाला कसं जाईल, कसं लोकांना घरच्यांना घेऊन जाईल? काही लोक वयस्करला कोणा डायलिसिसला घेऊन जायला लागतं, ती लोकं जाणार कशी? आत्ता आज तुमच्यासमोर आत्ता एक गाडी गेली गेली बस बघितलं असेल. अशा परिस्थितीमध्ये जर का असं झालं गेलं आणि पुढं फक्त पाण्याच्या बाटल्या किंवा दाल खिचडी देऊन कोणाचं मन किंवा हे नाही भरणार आहे. शेवटी मानसिक शारीरिक लॉस तर सगळ्यांना, आर्थिक लॉस सगळ्यांचं भरपूर झालं आहे, त्याला जबाबदार कोण आहे? त्याच्याकरता कोणीच काही बोलत नाही आहे.
तुम्हाला पाहिजे असेल तर आत येऊन आमच्या सोसायटीचे दोन्ही लिफ्ट बंद आहेत, सहा सहा मजली बिल्डिंग आहेत, लिफ्ट बंद असल्यामुळं वयस्कर माणसं आहेत, वयस्कर माणसं सुद्धा तुम्हाला इथं दिसतात.
वर खाली करून लोकांचे फार असे शारीरिक हाल झालेत.
या सगळ्यांचा प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे. अजूनही लिफ्ट दुरुस्त कर झालेले नाही आहेत, कारण पाणी इतकं साठलेलं होतं की ते सगळी यंत्रणा कोलमडून पडलेली आहे. आणि हे तातडीनं जर आम्हाला सोल्युशन नाही मिळालं तर हे म्हणतात तसं तीन तारखेला आम्ही ठिय्या आंदोलन करणार नक्कीच.
नाही मिळालं गेलं तीन तारखेला फैसला
Raj Thackeray ंकडून तुम्हाला काय सांगण्यात आलं?
त्यांच्याकडनं आम्हाला आता आश्वासन देण्यात आलं आहे असं की मी हा प्रश्न नक्कीच हे करीन. सातपुते साहेबांनी सांगितलं की मी त्यांच्याकडं फॉलोअप घेईन म्हणून. बघूयात, आम्ही वाट बघतोच आहे सगळ्याच ह्याची. पॉझिटिव्ह होणं हे आमचं आता आशा आहे, दुसरं आम्हाला काही त्याच्याबद्दल हे करायचं नाही आहे.
नाही, नंतर इलेक्शन नंतर परत होणारच आहेत. मग तेव्हा बरोबर आम्ही इंगा दाखवणार, मग तेव्हा कोणाला गेटच्या आतमध्ये पण येऊन देणार नाही. मग ती कॉर्पोरेशनचे असू दे, आमदारकी असू दे, खासदार असू दे किंवा लोकल असू देत, आम्ही कुठल्याही पक्षाच्या माणसाला आतमध्ये येऊन देणारच नाही. त्या दिवशी ना आम्ही सीलच करून टाकणार, काय करायचं ते गोष्ट ते. आम्ही आमच्याकडे जल्लोष करू, महोत्सव करू, पण कोणाला मतदान पण नाही करणार का आमच्याकडे मदत नाही आली गेली गेली. आम्ही कोणाकडे हात पासून द्यायचे? कॉर्पोरेशनला म्हणतो आम्हाला माहीत नाही, जलसंपदा म्हणतो आम्हाला माहीत नाही, मग आम्ही कोणाकडे बोलायचं या गोष्टी करता?